नमस्कार मित्रांनो, आज आम्ही करंज तालुका जिल्हा जळगाव या शिवारात आलो आहे.
अरे ये ना आता ना बरं
इथे फार कोब्रा स्नॅक पकडले आहेत मित्रांनो. आम्ही या परिसरात हा तिसरा साप आम्ही इथे पकडतो,
हा
ले काय माणूस कोड होती गाडी.
रेस्क्यू करतो आहे. तर चला पुढे बघा व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करत जा.
नाही पुढे केले.
मग आपले ना जॉकेट कर
जाऊ दे आता.
हम्म.
त्यावर गुंगी टाक दिली का?
नाही हो, गुंगिनी बांगिनी.
नाही का?
वर निघाला.
हा आहे.
मोठे बरं गजून ते बी चांगला.
जाऊ दे.
नाग ओरिजिनल नाग आहे.
बाई.
तुमना तुमनाकडे नागच राहतस काय हो?
अरे तुला राज्याला काय केलं नाही.
कट कट नागे काय आला तो का हो?
बहुत का मुन्ना दादा.
हं?
कट ना.
काहीतरी लढाई लढाईच मग बसते.
हा.
कटू गेला.
येऱ्यांनी येऱ्यांनी लढाईच मग.
बेकार आहे गजून तर अरे बाजूला हो.
बाजूला बाजूला बाजूला. उलटी पलटी करते का तो?
बाबा.
वापस ना शिंदे
हाती बोल नका, हाती बोल नका.
नाही ना बोला का बाबा तुम्ही.
मग वापस ना.
शांत होऊ दे त्याला थोडा.
आकार येऊन त्याले आकार बी नाही.
प्रॅक्टिकल.
प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल आहे, ओरिजिनल आहे.
प्रॅक्टिकल ना. बाबा तुम्ही बाजूला हो.
आता होईल.
काम थोडी माहिती दे.
हा.
शेतकरी मित्र देख, आता ही खत भरता भरता आपलं जे वॉर्म आपण खत टाकेल रास ते भरता भरता उदरस नाही पाडायला राहत ते मग खत मग
ते ना माया जाय.
ते माया उंदरं खावायला यायला राहतस.
हा.
या दादा तेच ना बरं आहे ना, आता कंटिन्यू आपलेच फोन लावत राहतात. चला आता आपण येईल बाहेर लिहितो थोडा मोक्यान मग जरा रागडे रागडच राहतोच म्हणा या.
रागडी रागडी तो आपला लागतो एक मग लागतो ना.
मोठा वाटत पण गजून थोडासा का नाही.
एक साईज सारखी राहतेच ना.
सारखी
फुल आहे ना, फुल साईज.
फुल साईज आहे ना. वाढेल बी चांगला आहे ना.
नाही तो काय दडनाडा होता.
म्हणावला का?
पैप मा पकडून राहतो. पैप मा जर या ना का तुमनं नाही ना, ओरिजिनल तो सर्वात राहतोच भाऊ.
हा ना. चपला.
देख अरे इधर आओ, इधर आओ सब.
बाजूला पोरं.
भया नाना इकडे बाबा
त्याला तोंडवर काहीतरी लागलं भाऊ.
न्याव रे असं कचरा मा जाना मत बेटा.
आणि काहीतरी मारा.
तोंडवर लागेल त्याला काहीतरी.
नाही ते
काटा कापायल. लागेल ना.
पहिले पहिले जे येईल ते
पहिला हसी.
अंगूर बीज बी उलट
काय नाही बाबा.
डोळा घाल म्हणजे काही वाट
आता पण कधी हिंदी उभं आहे आपण गजून तेवढं.
ते तर लोक त्याला बैठक नाही भेटत केस करण माझी बरं.
माझी आहे.
हम्म.
हम्म. नागराजा आता.
शांत यायला काय ते ये ना ये ना माझे बरं फोन नाही करा नाही ती गजीबू.
हम्म. आपली जाकन कोल्ड बो
जाकन कोल्हे फोन करायला लाव तिले. गजीबू फोन करायला लाव तिले.
यावर
हां. हम्म. दे का ना.
थोडा राग घेत गेलो.
ते तर तुला बॅन.
बरोबर आहे ना तो बोल कसं आयडिया नाही.
नाही.
नाही बारे नाही शांत वाश नाही मारू.
शांताने होईल बाबा ते बारे.
सर काका करून ते बैठक बैठक पोझिशन.
नाही पायाने बाबा ते.
आवाज दे का बाबा?
कसा आवाज कर फुर फुर करा.
काही जनावर जर जाऊ ना बाबा, जर तुम्हाला का माणूस जाऊन ना पाच दहा मिनिटामध्ये हे
कला मोठा ते.
पुढे खतम केलं आम्ही.
खतम, कारण की तुम रक्त पहिले हा कटिंग हा पहिले तेच ना मारामारी मा किंवा दाबाई दुबाई जायलाच ना तसा मस्त
पण पण तुटी तुझ्या वाटा सारी मला थोडी ते पण तुटी याले गजू बुजे नाही आहे. नाही, गणाची सारा ते.
म्हणजे
पण जेव्हा मारामारी होस कसं येरा ना.
नाही
नाही ते कुदाय ना मारबत झाला शिन.
नाही, जर आता कुदाय ना मारबट्टा ना तर मग रगत निघत ताजी कुंजर तिथं, कारण की तडे ते भरायचे आले जखम
हा हा बरोबर. हम्म, रक्त नाही. हम्म.
बराच दिन नाही ते.
गैरा दिन्नी असेल ते लहानपणापासून काहीतरी दाबाई दुबाई यायला ना.
हम्म. होय. पण तुटली ते.
नागिन असेल काही.
रे शांत करे मग भरतो.
मादी ते.
जेव्हा सारखी खरं ते जेव्हा सारखी
आता
त्यांची डोस केलेली मग
मग करीन ना दे का दे का कितलं वाढीन देख रे भाऊ.
थोडा तिथला जोर थोडा
तर करा नाही ते.
मग
हा ना. देखा.
आता म्हटले जाम पडले अन्न आहे मारते.
बकले बी घाबरते ते सला त्याला तर.
अरे भाऊ ते मारे भाऊ.
बकरीतलं काही होत नाही जनावर जनावर.
नाही आहे.
ते सगळं ओरिजिनल पाला का बकऱ्या
टाका बदली टाका तरी.
बरी ना टाकेल.
बहिणी हो मिताडे बिनी
ले बरणी ले.
ले
नाही बदलेला.
पुढे
गावारे भरणी मध्ये आणलं.
मन मागता ये भाऊ.
समजले मग रिकाम पुढे
मागून.
असं पुढं येवानंद नाही जनावर.
मा रिकामा बांगीन भरून
बरी म्हणा.
उपट का परत भाऊ.
तू भाऊ बरं टाकेन ते बदली.
चांगलं बाबा म्हणजे का दोन मिनिटं आलं ते.
ये.
हम्म.
जाकन रे.
मग मुलतं बी जात नाही
मग अरे आम्ही घरा पकडा भाऊ, तीन चार जण पकडा गेला नवार.
ते काय बरोबर आहे.
सट्टी म्हणजे पण खाली विकरलं ते काय ते जनावर आहे.
हम्म.
द्या बरी दादा.
थांब आता.
वरे. हम्म, वरे जे. हम्म.
तिथं काही येऊन ते शेप शेप काय गेले शेप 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 मग मजा
तोंडवर आहे भाऊ त्यानं तसं काहीच करणं नाही पडत.
हायले स्टिकले स्टिकले.
तो होईना काम पुरं.
जा करणे मला बाबा तू. हां हां तू किती काम आता परत.
घर बेकारात बरे जनावर.
मग आडून तर जळगाव बी जाऊ द्या पाच मिनिटं.
फक्त अर्धा तास मोलत. <laughs>
अर्धा तास मग इलाज होईल आता बरं. अर्धा तास मग इलाज काय होईल म्हणून.
हा, अर्धा तास तर जळगाव जावं लागेल तुमले.
अर्धा का एक तास लागते जळगाव.
आणि तुम्ही तुमले कसं काय दिसणार ते खतखंता कंता?
बरोबर ध्यान ठेवलं ते.
या दिवाना दिसलं.
म्हणजे तुम्ही
ये पुढे
येस ना वार.
इसले फोन लाया.
को कोण दिसणं पहिले?
अरे चार पाच दिन पहिले आठ दिसून दिले.
येले येले देखील.
काय करंदा तू?
पावडी असा.
चाल.
बरंदा का? हा, भरता भरता
दिख गया वो मेरे को
बरं तू ना असं फस फन करून दे ना नाही का?
नहीं करा नहीं कहीं.
तो दा पिकेन ते असं.
दफे घ्याशीन ते नाही अशीन ते नाला तडे असं आहे का? व्यवस्थितच काम करा ना भाऊ.
कसं आहे, व्यवस्थित लक्ष दिसणंच काम करा ना.
हा
आज समजायलाच नाही की अरे काही राहीन रासच ही चुकाटा जन जनावर काही बी राहू
हा
मग असंच ना.
शकत.
रास
ठीक आहे.
बरं करा तुम्ही मारा नाही तर मारा नाही जनावर.
नहीं.
हा.
कसं आहे, चांगलं काम आहे.
वाचाडा ना आणि सर्प भाऊ आपला शेतकरीना मित्र आहे देखाल घेतं तो नुकसान नाही पोचाडत.
वाचाडाना आपला जीव.
आपलं जर त्यांना पायगी पडणार तरच नुकसान पोचाड असतो. आणि सहसा करीशी तो उंदरसले खास उंदरं या जो आहे आपलं नुकसान जास्त करतात असं विषय रास.
बहुत चिमटा रे.
आपी काय करतात आपला खानदेश ना लोकसले गंदी सवय दिसणं म्हणजे मारा मारीशी फेका, पण मारायला नकोच पाहिजे. जनावरांनी संख्या गैरी कमी होऊ जायला आता मनासारखी नाही राहणार.
हा, जनावर कमी राहील तेवढा राहील.
पहिले आता पहिले गैरा दिसत पण आता नाही दिसतात त्या.
नाही रविवार जायच ना हो.
रविवार होता त्यांना पक्का रविवार होता बाबा त्यांना.
कारण की अरे उंदर गैर आहेत.
चार दिवस आठ दिवस जरा होतं भेटणं ते.
हाँ, उंदरा जास्ती है ना.
चला.